जेवा ना, ताटाकडे काहून पाहून राहिले? ताटाकडे पाहून राहिले तुम्ही. ताटाकडे पाहता, ताट तुमच्याकडे पाहते, असं काहून? जेवा, जेव रे बाबा, जेव ना.
काय केलं बाई हे? बेसन भाकर केलं?
हो, भाकरीच टाकल्या, बेसन घोटलं, भाजीले काही नव्हतं. आणता बरं उद्या भाजीले. हा, बेसनच केलं मग. आता उद्याची एकादश आहे, म्हटलं जाऊ द्या आता. हा जास्त वाढत बसा म्हटलं, अजून स्वयंपाक उरला म्हणजे उद्या उपास आहे, मग मली उपास आहे, नाही तर मग मी खातो शिळं, बरं आहे, मी शिळंच खातो मी. तर आता उद्या कोण खाईल म्हणून भाकरीच टाकले. जेवण खाऊ, तुम्हाला तर आवडते बेसन आणि भाकर.
अव उद्या उपास आहे तर मग कमीत कमी पोळ्या करायच्या असते शांता. भाकरीनं कसं भूक लागून जाते. हा, भाकरीनं दम नाही राहत, का तर भूक लागते भाकरीनं.
ती असंच पटत नाही मग मला. तुम्ही पोळ्या केल्या की भाकर करा, भाकर केली की पोळ्या करा. आता विनाकारण मला सतावू नका. जेवा चुपचाप जे केलं ते.
बाबा, पण पोळीपेक्षा भाकर कधी चांगली आहे बाबा. पण तुमच्यासाठी तर चांगलीच आहे, पौष्टिक आहे भाकर. होय हो गड्या बबन, पण उपास आहे ना उद्या, आधी थकून जाते ना माया, मला वावरात काम करावं लागते. म्हणजे काय आहे, घरातच बसेल राहते ती माय.
घरात बसून राहते तुम्ही, मला काम धंदाच नाही ना काही. आहे तर तुमच्या बापानं कामाला बायाच लावून ठेवला रे बघ. मग काय तर हाती सगळे, मग काय तर हाती सगळे येते माया. चहाचा कप हाती, ताट हाती, सगळं हाती. मग काय तर सगळं हाती येते. आणि ते बाबाला वावरात कष्ट करायला लागतात रे. आणि मला काहीच काम नसते घरी, दिवसभर बसेलच असतो मी.
बसेलच तर असतं मग, म्हणून तेवढी जाडी जाडी होऊन राहिली. पाय ना तू किती जाडी जाडी होऊन राहिली तर. चांगला आराम आराम आहे ना तुला, मस्त आराम आहे ना तुले.
काही काही नका लावू. आराम आहे तुले, आराम आहे तुले. मी पहिलेपासूनच जाडी आहो, माझ्या आईच्या घरच्यापासूनच जाडी आहो मी. तुम्ही मला पाहायला आले तेव्हा जाडीच होती ना मी. रोड नव्हतीच मी, मला आठवत नाही मी रोड होती म्हणून.
डबल झाली, डबल डबल टिबल चौबल झाली, एवढी जाडी थोडी होती तू.
आता माय बाई काय करा या माणसाचं खरं. त्यावेळेस मी पोरगी सोरगी, आता एवढी मोठी बाई, फरक नाही पडत काय शरीरात?
जरा जास्तच फरक झाला ना शांता. हं? आरामच चालू आहे ना आराम. <laughs> आई, तू बसून जा आई जेवेरी.
नाही बापा, मी नाही जेवत. पहिलेच तुम्ही जाडी जाडी होऊन राहिली बाबण्या. तू ऐकलं नाही का ते बाबा काय बोलले आता की जाडी जाडी होऊन राहिली? राहू दे, आजपासून जेवणच सोडून दे तुम्ही. जाय तिकडचं पंत, जाय तिकडे, जेवायचंच नाही. नाही जेवली की बरंच रोड होऊन जाईन.
आई असं नको करू बा काहीच्या काही. हा, काही नको करू बाबा, गंमत करून राहिले तू, मजाक करून राहिले बाबा. देशील सोडून जेवण बाबा, काही नका बोल ना आई, खरंच जेवण सोडून देईन बरं, चक्कर येतीन तिले, तब्येत खराब होईन तिची. तू टेन्शन नको घेऊ बाबन्या, त्या मायले चांगला वयख तुम्ही, जेवण नाही सोडू शकत तुझी माई.
सोडून दाखवलं तर काय देसान? लावता का पैच?
तू काय सोडशील मग शांता जेवण? अरे राहू द्या ना बा, मजाक मजाक मध्ये फालतू तब्येत खराब होईल ना तिची बाबा.
नाही रे बबन्या, ते बाबाला काय वाटते? हा लय कधी बी पाहिलं तर असेच बोलत राहतात मला. वा रे वा. बरं मी काय म्हणतो, उद्या उपास आहे का मग दोघं आपल्या काय तुम्हाला साबुदाणा भिजू घालतो मग मी.
तुला माहित नसते का हरसाल उपास आहे म्हणून मले? हा, उपास आहे मले उद्या, एवढी मोठी एकादशी, आषाढी एकादशी.
आणि तुले रे बबन्या, तुले आहे काय?
हो आई, मी उपासच करीन. तुम्हाला दोघांना उपास आहे आणि माझ्यासाठी स्वयंपाक कुठे करत बसशील तू? मी उपासच करतो.
तेच म्हटलं मग.
चल बापा, मी घेतो आता जीवन, जाय तिकडे, भूक लागली मला बी.
<laughs> पाय रे बाबा, म्हटलं की नाही तुले, तुही माय जेवण नाही सोडू शकत.
कायले सोडू मी जेवण? जेवण सोडतीन माझे दुश्मन. माझं सगळं खायला आहे, प्यायला आहे, मी नाही सोडत जेवण. अन्नावर तर मी कधीच राग नाही काढत. किती काही भांडण झालं ते बापाचं नाही, रातभरी भांडण झालं तरी अन्नावर नाही राग काढत मी. जेवण जेवण खाऊन करतो चांगला, डबल भांडायला तयार होतो याच्या संग.
हे बरं आहे बा आई, तुझं पटलं गड्या मले. अरे हो आई, माझ्या लक्षच नाही, ते आपल्या गावातलं विठ्ठल मंदिर आहे की नाही, तिथून दिंडी निघून राहिली. हा, उद्या ते निरोप सांगायला आले ते बा ते मंदिरातले लोक.
असं काय रे माय बाई, जाईन बापा मी उद्या. माय बाई, लय वर्ष झाली मी पावलीच नाही खेळली बबने. उद्या आला योगायोग तर खेळू हो पावली आपण. चालसान काय?
चाल ना बा, तुझ्या संग कुठे यायला तयार आहो मी. जिथं मी रुक्मिणी तिथं मी, जिथं रुक्मिणी तिथं विठ्ठल.
काही बाई, आपलं तुमचं आपलं काही नाही, काही बोलत राहता बाई.
काही काय बोलू, खरंच बोलून राहिलो मी. हा, कमरेवर हाती ठेवले तू आता रुक्मिणी म्हटलं तुला तर.
चला बा, काही नका बोलत जाऊ. <laughs> बाहेर बबण्याची बाबा. हं, मला विटे मध्ये रुक्मिणी म्हणतात.
हायच बा आई, हा तुम्ही विठ्ठल रुक्मिणी सारख्याच जोडा आहे. पंढरपूरला जायची गरजच नाही आहे मला, माझ्या घरीच विठ्ठल रुक्मिणी आहेत.
माय बाई बबने, खरंच का रे? माय बाई खरंच. चाल जेव बाबा, सकाळून उपास आहे, चाल जेव. पाहिला आमचा बबन्या कसा बोलते. हा, असं पोरगं भेटायला नशीब लागते, हो की नाही? बरोबर बोलली की नाही मी? आणि व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा आणि व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये चांगला जास्तीत जास्त शेअर करा. आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पूर्ण पहा. मस्त दिंडी निघणार आहे आपल्या गावातून, तर मी पावली खेळणार आहे, मी आणि बबण्याचे बाबा, तर नक्की पहा. झालं बापा, आता वरणही झालं आशाचं आणि मस्त खुडाही झाला, पालकाचा खुडाही करून दिला तिले. तोंडी लावायले वरणासंग फिकं फिकं वरणान तोंड खराब होते, तोंडी लावायला खुडाही करून दिला. आता गरम गरम पोळ्या टाकतो, तिले जेवायला बसतो, गरम गरम पोळ्या टाकतो तिच्यासाठी. शोभा वा, काय करून राहिली शोभा? काय आहे त्या बाई, काय करून राहिली? स्वयंपाक करून राहिली काय? ते काय ना कुकरात काय वरण लावलं काय? हो, आशासाठी वरण लावलं. सकाळी वरणच खाल्लं तिनं आज आणि आताही वरणच लावा म्हणे. त्यात एक टाइम दूध खाते, एक टाइम वरण खाते, पण आज म्हणे दूध नाही खात म्हणे, मय मय होऊन राहिलं म्हणे, वरणच खाईन म्हणे, खुळा तोंडी लावीन म्हणे. आता गरम गरम पोळ्या करतो, द्या बरं तिला आवाज, तिला जेवायला बसून देतो. हो, तिला जीव घालून दे, मग आपण बसू जेवायला. शिल्लक भिजली ना का नाही? हा, तेच म्हटलं पाहुणे आहेत ना, एकटी नको करू पोळ्या, थांब मी करू लागतो तुला. नाही तुम्ही राहू द्या, ती आली होती बरं, आशाची भाऊजाई बी आली होती. अन म्हणे की मी करू लागतो म्हणे ताई, पण म्हटलं नाही राहू दे म्हटलं, मी करतो. का हो शोभा, त्या आई भाऊ वहिनी कोणीच नाही आलं बघ बारशाले, काहून नाही आले ते? काय माहीत आत्या बाई, त्या डबल फोन नाही केला मी, एक एक वेळ केला होता फोन. आईले तर म्हटलंच नाही म्हणा म्या, पाण्या पावसाचं काही म्हटलं नाही तिले, राहू दे म्हटलं. अन भाऊले वहिनीले म्हटलं होतं, पण ते नाही आले, काहून नाही आले काय माहीत.
आता त्या मोठीचे तर घरचे वारीले जायला आहेत म्हणते, तर म्हणून ते आले नाहीत. पेरण्या पाण्याचे बी दिवस आहेत, पण मग तिचं माहेर तसं दूर बी आहे, पण तुझ्या जरासं जवळ आहे, तर मग तुझ्या माहेरचे म्हटले येतील. पाहून नाही आले काय माहीत. हा लावून देतो ना फोन, लावून देतो, विचारतो पाहून नाही आले. हो ना, माझ्या लक्षातूनच निघून गेलं. तसं मी आता आपल्या बाळाच्या वारशाचे फोटो टाकले की नाही मोबाईलवर, तर वहिनीनं पाहिले स्टेटस नाही, पण त्या काही बोलल्या नाही, ती काही बोलली नाही. आता मी म्हटलं शांततेत फोन लावीन त्याला आणि विचारीन. मग विचारजो मग काहून नाही आल्या म्हणून ना विचारजो. उद्या उपास आहे. हा उद्या उपास आहे बरं. उद्या काही आता उरलं चिरलं तर काम आहे ते म्हणा, बैलाले म्हशीले गाईले, तसं काही वाया जात नाही आपल्या घरी. उद्या उपास मग सरायचं आहे का काय माहित बाई त्या. बरं आता अशाच आईचा उपास असतोच म्हणा, पण तिच्या भाऊचा आणि भाऊजाईचा आहे की नाही काय विचारायला लागेल मग मला साबुदाणा टाकायच्या पहिले, मग साबुदाणा टाकून देतो मी तसा. आता मोठी एकादश आहे आषाढीची, तर अशीनच ना बहुतेक आता बाई, पण तरी एकदा विचारून घेजा बापा, मग टाक जा. हो उद्या की नाही आपल्या गावातून दिंडी निघते बरं, तर जाईन मी दिंडीत. हो ना, आलते ते माणसं सांगायला मंदिरातली, ये जा म्हणे दिंडीत. म्हटलं आता आमचं काही येणं होते बापा, मी जाईन म्हटलं उभ्या उभ्या पाहायला दिंडी. हो तुम्ही जा जा.
आता बाई.
हा ये व आशा, त्यातूनच बोलायला पाठवून राहील की मी आता आत्या बाईले. झाला आता स्वयंपाक झाला, पोळ्याच राहिला, गरम गरम करतो न तुले जीव जीव घाल. भूक लागली शिन तुले का हो? बाबू झोपला काय? बाबू जवळ कोण आहे?
आई आहे ना माझी, वहिनी आहे. हो, आई आहे, वहिनी आहे, भाऊ बी आहे.
असं काय, बस मग जेवायला आता.
आई, उद्या मी करू का मग उपास?
नाही रे बापा, तू कुठे उपास करतो बापा? पाय येते बाई. नाही हो बाई, तू काय रे करतो? नाही बाई, 12 दिवसाचं लेकरू देता ना पोरग, लहान लेकराची माय कुठे उपास करतोस ते काय? नाही बापा, तू जेवतो त्यासाठी स्वयंपाक करू आम्ही.
मोठी एकादशी आहे ना, म्हटलं केली असती.
नाही नाही, त्या लेकराला मोडशी होईल. फराळ काही चालत नाही तुला, उसळ चालत नाही, कडक तिखट हा काही चालत नाही, मोळशी होईन त्याले. जेवणच करजो, एकादशी पुढची करजो.
बरं ठीक आहे, मग नाही करत.
काय हो माय, शांताबाईची तयारी झालीच नाही काय हो अजून? शांताबाई, शांताबाई, आता मी काय करून राहिली हो शांताबाई? ये ना बाहेर, चल ना दिंडीत पावली खेळायला जाऊ, चल. आपल्या गावात मस्त दिंडी निघाली.
पाहे व, आलाय का हो तुम्ही? हा आलाय काय? चला मग.
शांताबाईनं मस्त तयारी केली गड्या, पण आम्ही असं चाललो झामलं झुमलं.
<laughs> पाय व, तयारी कायची वा, आता माई नेहमी साडी आहे.
एवढं मोठं घातलं माझ्या गळ्यात तो नेकलेस. अहो माय गर्दीत नेन ना माय कोणी हिसकून. हा
कोण नेते व, कोणी नेत नाही देवाच्या ठिकाणी, चाल.
हो बाई शांताबाई, जरा लक्षच ठेव जा बाप्पा. ते देवाच्या ठिकाणी चाललो बरोबर आहे, पण लोकांची नियत नाही बाई चांगली, लोकांचा काय भरोसा बाप्पा.
काही नाही नेत कोणी. हाय आपला इटोबा हाय लक्ष ठेवेली. चला आता उशीर होऊन जायला, पहिलेच तर लय उशीर झाला.
शांताबाई फरायचं झाले काय हो तुमचं?
हो, उसळ गिसळ करून ठेवली, ताकही करून ठेवलं. तू यावं, तू केलं की नाही बबिता?
शांताबाई मामाजीने केलं फरायचं, पिंकीच्या बाबानं केलं, मी काही केलं नाही. म्हटलं दिंडीत आल्यावरच करू.
हो बाई, मी नाही केलं बाई, मी दिंडीत आल्यावरच करू. हो, मी नाही केलं. प्रिया म्हणे मले खाऊन जाई खाऊन जाई, म्हटलं नाही, राहू दे आता. चला मग थोडे दर्शन घेऊ, दिंडीत मस्त पावली खेळू आणि मग जाऊ घरी, आपापल्या घरी जाऊन फरायचं करू. काय हो, मस्त दिंडी निघाली. दर्शन घेतलं काय हो सुनीता? दर्शन घेतलं काय? हो शांताबाई, घेतलं ना दर्शन. शांताबाई, लेकरं पाहा ना. हो ना, पाय ना, साजरं दिसू राहिले हो लेकरं. चंद्रभागेच्या तीरी, चंद्रभागेच्या तीरी उभा मंदिरी, तो पहा विठेवरी. विठ्ठल विठ्ठल जय हरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी.
दुमदुमली पंढरी, दुमदुमली पंढरी, सावळा हरी तो उभा विठेवरी. विठ्ठल विठ्ठल जय हरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी. जगी प्रगटला तो जग जेठी, आला पुंडलिकाच्या भेटी. जगी प्रगटला तो जग जेठी, आला पुंडलिकाच्या भेटी. विठाई ग विठाई माझी पंढरीची आई, विठाई ग विठाई माझी पंढरीची आई. तशीच तू अन बहिणाबाई, विठाई ग विठाई माझी पंढरीची आई. विठ्ठल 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 हरी पांडुरंग विठ्ठल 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 विठ्ठल. माझा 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 विठ्ठल माझा विठ्ठलाचा. विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा विठ्ठलाचा.